की असं पहिल्यांदा कोणीतरी अमेरिकन आमच्याकडे घरी जेवायला.
Years I
आणि हा, अजून ते सांगायचंच राहिलं, फूड बद्दल काय म्हणाले? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ असे आणि मी पहिले सकाळी सकाळी सगळं लवकर आवरून घेतलं माझं, कारण की आज आपल्याकडे येणार आहेत पाहुणे आणि त्यांच्यासाठी मला काय काय सगळं बनवायचं आहे, तयारी करायची आहे. तर पाहुणे कोण आहेत हे मी तुम्हाला सांगतेच थोड्या वेळात. तर म्हटलं मस्त बागेत येऊन तुमच्याबरोबर बोलावं. तर म्हणलं पाहुणे कोण आहेत, यावेळेसचे पाहुणे फारच स्पेशल आहेत, कारण की अमेरिकन पाहुणे आपल्याकडे येणार आहेत आणि ते आहेत सुश्रुतचे boss slash mentor slash friend. So सुश्रुतचं त्यांच्याबरोबर खूप छान रिलेशन आहे आणि ते आता म्हणजे इथे राहत नाहीत, ते दुसरीकडे राहतात, पण आता त्या कामानिमित्त आमच्या सिटीमध्ये येणार होते सॅन डिएगोला. तर सुश्रुतने ती संधी साधली आणि त्यांना घरी बोलवलेलं आहे, कारण की त्याला खूप दिवसांपासून वाटत होतं की त्यांनी घरी यावं. तर सुश्रुतने त्यांना विचारलं आणि ते सुद्धा लगेचच म्हणाले की हो, मी नक्की तुमच्या घरी येईन. तर म्हणून मग आज सकाळी ते घरी येणार आहेत. म्हणजे आता सकाळच आहे, ब्रंच टाईमला म्हणजे असं येतो म्हणलेले आहेत. आता बघूया त्यांची फ्लाईट लँड झाल्यानंतर वगैरे ते येतील. तर थोडासा उशीरसुद्धा होऊ शकतो, काही सांगता येत नाही. पण तशी तर त्यांनी वेळ दिलेली आहे सकाळी साडे अकराची. तर म्हणून मग आज सकाळपासून लवकर उठलो, घर वगैरे आवरलेलं आहे, सगळं क्लीन करून झालेलं आहे. आणि आता स्वयंपाकामध्ये काय काय करायचं, त्यांना काय काय खायला द्यायचं ह्याची आमची कालपासनं तयारी चालू आहे, कारण की सुश्रुतसाठी खूप जास्त स्पेशल मुमेंट आहे. आणि ऑफकोर्स आम्हाला सगळ्यांना ॲज अ फॅमिली ते आपल्या घरी येत आहेत, तर आपला भारतीय पाहुणचार कसा असतो हे त्यांना दाखवायचं आहे. सो आमची पण भरपूर तयारी चालू आहे. तर मेनूमध्ये काय काय असणार आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि मेनू ना मी मिक्स मेनू ठेवलेला आहे, म्हणजे इंडियन प्लस अमेरिकन, म्हणजे फ्युजन असं म्हणू शकतो. कारण की त्यांनाच विचारलं की तुमचे प्रेफरन्सेस काय आहेत वगैरे. कधी ना आपले फ्रेंड्स असले, फॅमिली असली तर आपण कसं चालून जातात गोष्टी, पण जेव्हा तुमचा प्रोफेशनल कॉन्टॅक्ट असतो तर त्यावेळेस तुम्हाला थोडंसं केअरफुल असायला लागतं आणि त्यांचे प्रेफरन्सेस काय आहेत, त्यांना काय आवडतं, ते काय खाऊ शकतात, या सगळ्या गोष्टी विचारून त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी डिसाईड करायला लागतात. सो येस, सकाळची वेळ आहे, जस्ट आत्ता ऊन पडलं, इतक्या वेळ एकदम असं म्हणजे क्लाउडी वेदर होतं, जस्ट आता ऊन पडलं तर छान वाटलं मला. आणि पाणी पडलेलं आहे सकाळी सकाळी सगळीकडे बागेला, तर मस्त वाटतंय. थंडी आहे थोडीफार, पण ठीक आहे, म्हणजे आहे थंडी, <laughs> पाच डिग्री सहा डिग्री असं टेम्परेचर आहे. दुपारनंतर ना थोडंसं चांगलं होतं टेम्परेचर, सतरापर्यंत वगैरे असं जातं. पण येस, मी आता ना कॉफी पिते, थोडी कॉफी पिते आणि मग मेनू वगैरे काय आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर डिस्कस करते. तर ऑलरेडी काही गडबड स्टार्ट झालेली आहे, पण म्हटलं की क्विकली तुमच्या सगळ्यांबरोबर मी मेनू शेअर करते. तर मेनूमध्ये जसं मी बोलले मिक्स मेनू असणार आहे. मेनूमध्ये असणार आहे इंडियन आपले व्हेज समोसे, त्याच्यानंतर मी बनवणार आहे व्हेज पॅटीस, पण मग मी पोटॅटो चीज पॅटीस असं बनवणार आहे. त्याच्यानंतर असणार आहे सुश्रुत अजून काय रे, हां त्यानंतर असणार आहे फ्रूट प्लॅटर, तर सगळे कट फ्रूट वगैरे ते ठेवणार आहे. आणि त्यानंतर मसाला स्क्रॅम्बल्ड एग्स बनवणार आहे, त्याचबरोबर टोस्ट असणार त्याच्यासोबत. सो आणि स्वीटमध्ये शेवयाची खीर आहे. आणि काय रे सुश्रुत, एवढी काही गडबड आणि असं हे झालं ना की मी आता विसरून गेले काय काय एक्झॅक्टली. आणि असणार आहे मसाला टी, तर त्यांनाच विचारू, जर ते म्हणले की ठीक आहे चालेल तर मसाला टी मग मी लगेचच बनवीन, कारण की आपली ती स्पेशालिटी आहे. तर असं सगळ्या गोष्टी असणार आहेत. मी ना असा फिंगर फूड ठेवलेला आहे, भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ थोडे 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 असे ठेवेन जेणेकरून त्यांना सगळ्याची टेस्ट घेता येईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे खूप जण मला म्हणतील कदाचित कमेंट्समध्ये वगैरे की आपल्याकडे येणार आहेत तर तू आपली डिशेस खायला घालायच्या, जसं की वडापाव मिसळपाव आहे ते. तर मला हेच म्हणायचं आहे की अशा सगळ्या गोष्टी सर्व करून जर त्यांना त्या खाताच आल्या नाहीत तर कायच फायदा. आणि आपल्या त्या संस्कृतीत नाही की पाहुण्यांना घरी बोलवायचं आणि त्यांना न खाता येईल असं फूड बनवायचं. सो that's my thought की असंच मी बनवतेय की जेणेकरून ते मस्त एन्जॉय करतील, पोटभर खातील. तर बघूया आता कसं बनतंय ते. माझी सुरुवात ऑलरेडी झालेली आहे. जस्ट मी बटाटे इथे कट करून घेतले, ह्याला मस्त आता फोडणी घालणार मी. चीज आणलेलं आहे, अमूल चीज स्पेशली आपलंवालं, ते खिसून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि पफ पेस्ट्री असा शीट्स तर पॅटीस बनवणार आहे मी. ह्याच्या आधी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केलेलीच आहे. So let's start. आज ना सगळं काही बनवताना मला हेच लक्ष जास्त करून द्यायचं आहे की तिखट व्हायला नको, कारण की आपल्याला तर तेवढं तिखट खायची सवय असते, पण इकडच्या लोकांना एवढं स्पायसी फूड, तिखट फूड जात नाही. सो माझ्या डोक्यामध्ये सारखं तेच चालू आहे की तिखट कमी, तिखट कमी, कारण की आपल्याला कसं रोजची सवय असते, आपण एकदम पटकन तिखट टाकतो, पण आज तसं नाही आहे. मध्ये मध्ये टेस्ट करून बघायला लागेल आणि त्याप्रमाणे हळूहळू सगळे मसाले वगैरे ॲड करायला लागतील.
एकदम आपल्यासाठी एकदम ब्लांड आहे फूड, पण मे बी त्यांच्यासाठी करेक्ट आहे. ऑल्सो सुट्टीचाच दिवस आहे, त्यामुळं मुलंसुद्धा घरी आहेत आणि खेळतायत बाहेर, तर आवाज तर तुम्हाला सगळ्यांना येतच असेल. पण इथे मी आता सारण तयार करून घेतलेलं आहे आणि पेस्ट्री शीट जी आहे ती आता अशी ठेवलेली आहे. तर मी छान कट करून घेते. मी मोठे मोठे पेस्ट्रीज बनवणार नाही आहे, छोटे छोटे बनवणार आहे. म्हणजे कसं की सगळं फूड ट्राय करता यायला पाहिजे. एकच पफ खाल्ला तर पोट भरलं असं व्हायला नको. ह्याच्यामध्ये तर थोड्या वेळाने चीज पण घालते मी, पण हे थंड होऊ देत, नाही तर चीज सगळं आत्ताच मेल्ट होऊन जाणार.
ते मला म्हणलेत की अ, त्यांना आवडतं स्पायसी फूड.
काय स्पायसी म्हणजे आपली लेवल ऑफ स्पाइस इथे असते, त्यांना त्यांची स्पाइस लेवल जरा एवढी नसते ना.
हम्म.
म्हणजे ते ते बोलताना बोलतात, पण त्यांना ना एक दोनच डिशेस माहिती असतात.
तेच.
म्हणजे जेव्हा ते म्हणतात ना oh we love Indian food, त्यांना फक्त चिकन टिक्का मसाला आणि ते असं म्हणजे जे एकदम फेमस डिश असतात ना तेवढंच माहिती असते त्यांना.
आणि ते पण इथे खूप अमेरिकनाइज्ड विकतात, सो त्यांना एवढं एक्सपोजर नसतं.
ते ॲक्च्युअल ऑथेंटिक इंडियनचं त्यांना एवढं एक्सपोजरच नाही आहे ना, म्हणून म्हटलं थोडंसं. पण बघ ना, एवढ्या वर्षात चेतनचे बॉस कधी घरी आले नाही, <laughs> सुश्रुतचे बॉस घरी येतात. मी सगळ्यांना तेच सांगत होते की सुश्रुतचे बॉस म्हणजे बॉस पण आहेत, मेंटॉर पण आहेत आणि फ्रेंड पण आहेत.
हा, हो.
तर वेगळंच रिलेशन आहे त्या सुश्रुतचं त्यांच्यासोबत. आणि असं पण नाही की तुम्ही रोज भेटता वगैरे, ते वेगळीकडे काम करतात, तू वेगळीकडे काम कर, म्हणजे इथून घरून काम करतोस, तरी सुद्धा एवढा छान बॉन्ड तुमचा झाला.
वेगळ्या कोस्टला राहतात ते. आपण वेस्ट कोस्टला राहतो, ते ईस्ट कोस्टला राहतात.
ते ते टाइम झोन वेगळा, सगळंच वेगळं नाही का.
हम्म.
माझी बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. इथे पेस्ट्रीज म्हणजे पफ पेस्ट्रीज, व्हेज पफ, तर ते रेडी झालेले आहेत. त्याचबरोबर मी अशी छानपैकी खीरसुद्धा या कप्समध्ये भरून ठेवलेली आहे. आता ही फ्रीजमध्ये ठेवणार आहे थोडा वेळ, म्हणजे थंड खीर खायला छान वाटतं, शेवयाची खीर. आता मी वन बाय वन अशी भरून घेते आहे कपमध्ये, पण एवढं घाई गडबडीत पटकन ते कसं ते कप भरता येतील त्याचंच मला कळत नाही आहे. थोडंसं खाली सांडतं आहे, पण मग मी ते व्यवस्थित पुसून टिश्यू पेपरनी वगैरे करते आहे, बघूया. आणि त्यानंतर आता मला ठेवायचे आहेत समोसे, तर हे आमचे फेवरेट असे समोसे आहेत जे की आम्ही फ्रोझन आणतो इंडियन स्टोअरमधनं. तर ते समोसे आता मी ओव्हनमध्ये ठेवणार आहे. त्याच्यानंतर खीर बनवली आणि हां, मला स्क्रॅम्बल्ड एग बनवायचे आहेत, पण ते कसं आहे की आधी खूप बनवून ठेवले आणि थंड स्क्रॅम्बल्ड एग बिलकुल चांगले नाही लागत. सो मी म्हटलं की जसंही त्यांचा मेसेज येईल की आम्ही आता निघतोय आणि येतोय, तर मग मी लगेच बनवून घेईन इकडे साईड बाय साईड. बाकी फ्रूट्स वगैरे सगळं ठेवलेलं आहे डायनिंग टेबलवरती, टेबल सेट केलेला आहे. एवढ्या घाई गडबडीमध्ये मला जसं जमतं तसं मी फिल्मिंग केलेलं आहे तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायला. पण बघूया आता video कसा टर्नआउट होतोय ते. पण वी आर सो एक्सायटेड की असं पहिल्यांदा कोणीतरी अमेरिकन आमच्याकडे घरी जेवायला किंवा स्नॅक किंवा व्हॉटएव्हर घरी येत आहे आणि आम्ही त्यांना छान काहीतरी सर्व करू शकतो. एवढ्या वर्षांमध्ये पहिल्यांदा असं झालेलं आहे. तर मी असं पळीनी ही खीर ह्याच्यामध्ये टाकायचा प्रयत्न करते, पण बाहेर सांडते थोडी थोडी खीर. आणि मस्त बदाम काजू वगैरे टाकलेले आहेत. केशरवाली खीर बनवली आहे मी. आता इथे टेस्ट करून बघतात हे. टेस्ट टेस्ट सांडलं खाली. <laughs> एवढं छान झालंय. हा, फुगलं तरच एकदम छान आहे, दिसायला छान आहे.
खूपच भारी झालं.
क्रेझी.
चांगलं झालं ना?
दहा तरी खाईल मी.
<laughs> का केलेच नाहीत मी, भरपूर पदार्थ केलेत.
एवढे भारी झालेत.
हो,
हो.
खूपच मस्त झालं.
चांगलं झालं ना?
हम्म.
त्यांना तिखट वगैरे नाही ना लागणार जास्त?
काहीच नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित ना? ओके.
All good. हे घे तू.
माझा सगळा स्वयंपाक झाला आणि मी फायनल टेबलवरती सगळ्या गोष्टी मांडल्या आणि तुमच्या सगळ्यांबरोबर मी शेअर करत होते की कसं टेबल सेट केलेलं आहे. पण तोपर्यंत सुश्रुत म्हणाला की ते ऑलरेडी आले, गाडी त्यांनी पार्क केलेली आहे बाहेर आणि ते येत आहेत. तर मी म्हटलं मग राहू दे राहू दे, नको फिल्म करायला. म्हणून मग मी म्हटलं की ठीक आहे, मी आता पटकन असा हा एक शॉट घेते आणि मग तुमच्याबरोबर व्हॉइस ओव्हर करून सगळं शेअर करते. तर तुम्ही बघितलंच, मी खीर छान कपमध्ये सर्व केली होती, समोसे सर्व केले होते, टॅमरिंड चटणी जी आपण गोड गोड चटणी असते ती सर्व केली होती. इथे स्क्रॅम्बल्ड एग आहे, सगळे फ्रूट्स जे आहेत ते कट करून ठेवले होते. इथे पफ जे आपण बनवलेले ते ठेवले होते. फ्रूट्समध्ये पण पाच प्रकारचे फ्रूट्स होते आणि असं सगळं छान मी ठेवलं होतं. त्याचबरोबर मी हे सुद्धा टोस्ट वगैरे ते सगळं सुद्धा ठेवलं होतं, गरमागरम मी सर्व करत होते.
Yeah, the the problem is basically that.
Yes. Welcome in.
Hey, Michael, nice to meet you.
Hello, Chetan. Nice to meet you. He's my brother-in-law.
Ah. Yeah, after you have the application for the citizenship, it, you're basically in a queue at that point.
Oh, okay.
Uh, so that could be three months, it could be six years, depending on where you are.
Oh, hmm. Okay.
And that is different in different states.
Different states, yeah, countries.
वाजलेले आहेत दुपारचे साडेतीन आणि चे सुश्रुतचे जे मेंटॉर होते तर ते आत्ता गेले घरी आले होते. I think साडेबाराला आलेले ना?
साडे बारा वीस ला एक्झॅक्ट आले ते.
येणार होते ते अकरा वाजता, पण I think त्यांच्या फ्लाईटचं थोडंसं डिले झालं, तर त्यामुळं मग खूपच लेट झालं यायला. पण साडेबारापर्यंत आले आणि मला वाटलेलं की एक दीड तास बसतील, कारण की आमची पण पहिलीच भेट आहे आणि सुश्रुतची पण I think दुसरीच भेट होती ना.
हो.
आणि ते आमच्याबरोबर एवढे छान गप्पा मारत होते सगळ्यांबरोबर. ऑफकोर्स टॉपिक खूप जास्त सेम होता, वर्क रिलेटेड वगैरे, आणि इवन फॅमिली, ट्रॅव्हल, कितीतरी गोष्टी बोललो ना.
खूप खूप साऱ्या गोष्टींवर गप्पा मारल्या आणि एवढा तो म्हणजे असा माणूस एवढा हे आहे ना की एवढ्या गोष्टींचं नॉलेज आहे त्यांना की म्हणजे लिमिटच नाही.
हम्म.
म्हणजे प्रत्येक जो काही टॉपिक आहे, जो काही विषय आहे त्यांच्याकडे, त्याच्याकडे काहीतरी सांगायला स्टोरी आहे किंवा काहीतरी एक्सपिरियन्स आहे.
हो,
म्हणजे असं संपतच नव्हते टॉपिक, एकानंतर एक, एकानंतर एक.
या आणि ते पण एकदम बिनधास्त असं आपल्या फॅमिलीतलेच एक होऊन असे छान बस.
बिंदास होते. हो, मस्त जेल झाले ते, निवांत होते, रिलॅक्स बसलेले, कम्फर्टेबल होते. म्हणजे असं नाही की एकदम ऑकवर्ड झालेलं की आता काही बोलायला विषयच नाहीये किंवा असं, असं एकदा सुद्धा झालं नाही.
असं एकदा सुद्धा झालं नाही. उलट असं झालं की वेळ कसा गेला.
एक्झॅक्टली.
काय रे सुश्रुत? सुश्रुत बिझी झाला का फोनमध्ये? हा, फोनमध्ये ना, नवीन फोन.
लिंक्डइन वरती अ, भेट झाली आणि
हा, मग काम करायला लागलास, मग शिकायला मिळालं.
हा, हो.
पण भरपूर शिकण्यासारखे बरं का.
हो, तू कायम
म्हणजे तो माझ्या वडिलांच्या म्हणजे
आता america त ना ऍक्च्युली असं ते असं आपण आदरार्थी बोललं जात नाही एकामेकांना, सगळेजण तो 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 असंच म्हणतात. त्यामुळे ऍक्च्युली आमच्या पण तोंडामध्ये कन्फ्युजन होतंय तसं. आणि हा
कारण की आपण यू म्हणतो राईट, इथे america मध्ये तुम्ही असं आदरार्थीला शब्दच नाहीये. So you have to ask what do you do, असा हा असतं राईट.
हा तू Tu what do you do म्हणजे तू काय करतोस असंच आहे की तुम्ही काय करता, दोन्हीसाठी एकच शब्द आहे.
तू काय करतोस असं होतं किंवा हा एकच शब्द आहे.
त्यामुळे आमच्या तोंडातून असं होतंय. पण ऑफकोर्स रिस्पेक्टफुल आणि मोठेच, म्हणजे वयाने आहेतच ते मोठे. पण येस, मी तेच सांगत होते की आपल्याला काही त्यांच्याबरोबर फिल्मिंग वगैरे करायला जमलं नाही, कारण की ते खूप ऑकवर्ड होऊन जातं. पहिलीच भेट आहे आणि त्यांच्यासमोर असा एकदमच कॅमेरा पकडायचा ते चांगलं नाही वाटत. आणि त्यामुळं मग मी काय फारसं फिल्मिंग केलं नाही, पण थोडंफार मी जेवढं मला पॉसिबल झालं तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे. सुश्रुतसाठी आज खूप जास्त मोठा दिवस आहे, हॅपीएस्ट डे, कारण की त्याला वाटत होतं की त्यांनी आमच्या घरी यावं आणि ज्यांनी एवढी त्याला म्हणजे नॉलेज शेअर केलेलं आहे त्या व्यक्तीने शुअरली घरी यावं आणि आमच्याबरोबर टाइम स्पेंड करावा. आणि हा, अजून ते सांगायचं राहिलं, फूडबद्दल काय म्हणाले?
फूड त्यांना एवढं आवडलं, एवढं आवडलं, ते म्हणाले की मी ह्याच्यापेक्षा जास्त स्पायसी खाऊ शकतो. तर आम्ही त्यांना परत इन्व्हिटेशन दिले की तुम्ही जोपर्यंत सँडे सॅनडिएगोमध्ये आलात तर कधी पण या, आम्ही इंडियन फूड रेडी ठेवू तुमचं.
कधी पण या. हां. हां. आणि इवन जाताना मी म्हटलं की तुम्हाला थोडंसं डब्यातून देऊ का, कारण की ते त्यांच्या दुसऱ्या फ्रेंडच्या घरी चाललेले. तर म्हणले हो दे ना <laughs> डब्यातून. तर डब्यात पण दिलं. So it was really nice की त्यांना आवडलं सगळं बनवलेलं.
या
आणि मजा आली एकूणच. तुमच्याबरोबर पण शेअर केला हा सगळा एक्सपिरियन्स. सो आजचा video जर का तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
नक्की सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत.
तुमची काळजी घ्या. बाय.